त्याला पाठवायचं आहे ना. घ्या ना पटापट, घ्या ना तुम्ही फोटो. हा, असं या. कोणाचा हात का?
Hello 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 mic check hello.
चला, गरम होणार इथं सकाळी गरमी राहिली ना बगर वाय ना.
नगर व आराधना नगर येथील संचालक ज्यांच्यामुळे या गार्डनला ही शोभा आली, ज्यांच्या समाजकार्यामुळे आपण एकत्र आलो. एकाच वस्तीत जरी राहत असलो तरी आपला एवढा घनिष्ठ संबंध नव्हता, पण तो आपला घनिष्ठ संबंध किंवा मैत्री आज जी जुळलेली आहे त्याचं श्रेय खरं जात असेल तर आदरणीय ढगे साहेबांना. ढगे साहेबांच्या मागील या परिसरात 10 ते 12 वर्ष अगोदरपासून जेव्हापासून ते इथे राहायला आले, या परिसरातील लोकांच्या कोरोना काळात त्यांनी अनेक सामाजिक कार्य केलं. मग कोणाला अन्नधान्याची मदत असेल, राशन असेल, अन्नदान असेल, अशा प्रकारचे वेगवेगळे उपक्रम राबवून त्यांनी या परिसरातील लोकांची, समाजाची सेवा केली.
मॅडम इकडे पहा ना.
त्यांच्या या वाढदिवशी आपण सर्वांनी त्यांना शुभेच्छा द्याव्यात. आपण केलेल्या कार्याचा या ठिकाणी सन्मान होत आहे.
चला घ्या.
सर्वांनी टाळ्या वाजवून त्यांना अभिवादन, शुभेच्छा द्याव्यात. या ठिकाणी आदरणीय खेडीकर सर त्यांना शुभेच्छा देतील.
कापून गेली का?
आपल्या योग नृत्य परिवारातील सर्व सदस्य
तुम्ही विचारतो बरं, कविताला विचारते पैसे दिले का म्हणून. दिले का?
आदरणीय ढगे साहेबांना वाढदिवसाच्या शुभेच्छा देत आहेत.
मग कोण राहिला? बंजारी राहिला. रमीला देतो, घेऊन टाक.
आपल्या त्या कामात रेपडाच्या कामात येईल त्याच्या
फक्त 2 मिनिटं वाघमारे सरांची वाट पाहू. त्यांनी सूचना केली 5:45ची काल.
उद्या ना जाऊ दे मग, जाऊ दे, जाऊ दे.
हा, ह्या खऱ्या वाढदिवसाच्या शुभेच्छा दरवर्षी अशा नाही दिल्या होते, दरवर्षी देतात मला माहिती आहे, पण सर्वांसमोर आज दिल्या. वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा सर.
शब्दात द्यायला तयार आहे. आज आपल्या वैभव नगर योग नृत्य परिवाराचे एक सदस्य डॉक्टर प्रकाश ढगे यांचा वाढदिवस आणि म्हणून एक दोन शब्द मी या ठिकाणी म्हणते. प्रश्न नाही विचारत त्यांना, प्रश्न मी तिकडे नाही आहे, मी आधीच सांगितलं, पण दोन शब्द मी या ठिकाणी बोलते. डॉक्टर प्रकाश हे माझे केवळ पती नाही, ते आहेत माझ्या काळजाचे ठोके. योग नृत्य परिवाराच्या पाठीमागे त्यांचे आहे डोके. योग नृत्य परिवाराच्या पाठीमागे त्यांचे आहे डोके. माझ्यासाठी गाडी, माडी, साडी सगळं आहे ओके. माझ्यासाठी गाडी, माडी, साडी सगळं आहे ओके. आणि म्हणून मी म्हटलं डॉक्टर प्रकाश केवळ माझे पती नाही, ते माझ्या काळजाचे आहेत ठोके, काळजाचे आहेत ठोके, काळजाचे आहेत ठोके. रेपडे सरांनी एक शब्द वापरला, सर मी असं नाही म्हटलं. नाही, आता मला त्याचं उत्तर द्यायलाच पाहिजे. मी असं नाही म्हटलं, 50 खोके एकदम ओके.
फुले दाम्पत्य जे आपण एक उपमा दिली तर त्यांना वावगं ठरू नये. ज्या प्रकारे फुले दाम्पत्याने समाजाची सेवा केली तसेच या परिसरातील सेवा हे दाम्पत्य या ठिकाणी, ढगे दाम्पत्य या ठिकाणी करीत आहेत. या
गेलो पकडो
मॅडम, कोंगे मॅडम, बोराडे मॅडम या थांबू द्या. मागे या, मोठा राऊंड करा. यानंतर हा मोमेंट मुमदेवजी ठावकर आणि kosare maharaj या
फोटो नहीं जमेंगे ये है ना, ये चालू हो गया.
आज त्यांचा भरगच्च असा कार्यक्रम आहे. त्या प्रसंगी तुम्ही दोन बाजून ना.
या ग्रुपसाठी आपण जे योगदान दिलं, आपण जे आपल्या डोक्यातील कल्पना या ठिकाणी मांडून या सर्वांना एकत्रित करण्याचं काम केलं, त्याबद्दल आपणास खूप खूप हार्दिक शुभेच्छा. हा, दोन्ही मॅडम, या दोन तिन्ही, हा पाटील मॅडम, हा
असे दिवस मोजायचे नाही आपण. नऊ आहे, बचपन है, बचपन की ओर.
हो अशी सदिच्छा. आपणास पुनश्च वाढदिवसाच्या योग नृत्य परिवाराकडून हार्दिक शुभेच्छा.
आज डॉक्टर साहेबांचा, ढगे सरांचा आज वाढदिवस, आज मोठा दिवस. सर चॉकलेट तर आणलेत ना सर? डायरेक्ट जेवण आहे सरांच्याकडे. आणि आज काय म्हणावं सरांच्या बद्दल की सरांना एवढा मोठा योग आहे सरांनी, कारण सरांची आतुरता पाहिली का एवढी चांगली की हमेशा मला म्हणजे आपल्याला किती ग्रुप तयार करायचे हे हमेशा म्हणायचे सर, आपण कुठे कुठे तयार करू शकतो, एवढी त्यांना म्हणजे धडपड का बा आपल्याला करायचं आहे कुठे ना कुठे, इथे एक तिथे एक अशी चालू सरांची. आणि या वयामध्ये ह्या सगळ्या गोष्टी किती चांगलं म्हणावं. आणि सरांचं असंच चालू राहू द्यावं. सरांचं वय नाही विचारायचं, कारण बचपनमध्ये आलेले आहे सर, करतात ते बचपन सारखे करतात. कारण लहान पोरां एवढंही मोठं हस्तिमत, पण त्यांनी कधीच समजलं नाही कोणाला का बा कोणी गरीब कोणी श्रीमंत असं कधीच नाही. आपल्या लेवलला आपल्या सिच्युएशनने घेऊन चाललेले सर. आणि मॅडम सुद्धा सोबत राहायच्या, म्हणजे मॅडम सरांचं जोडी अशी एवढी कॉम्बिनेशन चांगलं आहे की दोघेही एकमेकांचं ऐकतात, कधी एकमेकाला क्रॉस नाही कोणत्या गोष्टीला. एवढं चांगलं व्यक्तिमत्व सरांचं. आणि आज सरांचा वाढदिवस आपण सगळ्या मिळून केला. व्हेरी गुड, व्हेरी नाईस, मस्त, thank you.
धन्यवाद सर. या परिसरातच नाही तर आणखी नागपूर शहरामध्ये वेगवेगळ्या जबाबदाऱ्या त्या पार पाडत आहेत. कालच एक जबाबदारी त्यांच्या समोर आलेली आहे. हा, तर आपल्या या कार्याबद्दल या ठिकाणी
आदरणीय ढगे साहेब, आदरणीय ढगे साहेब, आयुष्यमती ज्योतिताई यांचं हे दाम्पत्य आहे. अत्यंत असा मराठीचा आम्हाला प्रेरणादायक ठरो अशी अपेक्षा करतो. आणि त्यांचं वय जे आहे हे वय हे म्हणजे 15च्या खाली आहे असं मला वाटतं. कारण काल तुम्ही बघितलंच ते, अरे बाबा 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 बाबा, पहिलंच कुठे पहिलंच धावतच होते, 20 लोक 40 लोकांमध्ये धावतच होते. मी म्हटलं एवढे कसे जवान झाले? मला वाटतं कदाचित काही करून टाका का असं वाटत होतं. त्यांचा चेहरा, त्यांचा हा व्यक्तिमत्व कसं किती छान आहे आणि त्यांच्यामुळे आपण इथे आले आहोत. तर माझ्या घराजवळ आहे, ते जवळ आहे बिलकुल जवळ. आणि आम्ही मनाने आणि शरीराने आपण नेहमी येत राहतो, जवळ येत राहतो, गोष्टी करत राहतो. आणि हे लोकांना सांगतात की तुमच्या सर्व लोकांना घेऊन या. हे दोघे झाले, यांचे अमेय आहेत, डॉक्टर साहेब आहेत, सुनबाई आहे आणि ते चिमुकले आहेत ना पाखरं, अरे बापरे बापरे, बहुतच हुशार आहेत. आणि ते माझ्या घरी सुद्धा येत राहतात आणि खेळत राहतात. आमचे संबंध बहुत सलोख्याचे आहेत. त्याबद्दल मी त्यांचा एक जवळचा स्नेही म्हटलं तरी चालेल. तर त्यांच्याकडे तर जे सांगतो म्हटलं तर संपतच नाही, 1 घंटा 2 घंटे म्हटलं तर. त्यांनी विज्ञानावर सर्वच गोष्टी आहे जे आहेत. तर आपण बघूया, असू द्या, पुष्कळचे लोक पुन्हा पुन्हा ते असतील, त्याबद्दल मी त्यांना माझ्या इतकंच म्हणजे थांबतो.
मला माहित नाही कसं काय आलं काय. आज आपला जो सत्कार मिळाला आहे तो अतिशय माझी जबाबदारी वाढवणार आहे. आज काही म्हणतात की काही वेळापुरताही काम करतील किंवा तुम्हाला माहिती आहे राजकारणात मी आहे तर राजकारणापुरता करणार, पण माझा जो कार्याचा आलेख आहे तो अगदी चौथ्या वर्गापासून आहे. चौथ्या वर्गात मला कळत नाही, चौथ्या पाचव्या वर्गातला असता. स्वाभिमान काय आहे मी आमच्या वडिलांना सांगितलं. आमच्या वडील स्वाभिमानी गांधीवादी, पण तरीही मी मला वाद प्रसंग असतातच त्या ठिकाणी. आता सगळे प्रसंग सांगू शकत नाही. नवव्या वर्गात असताना मिसुडी नाही फुटलं, एका अनाथच म्हणाला लागेल, ज्याला आई सावत्र वडील आहेत, परंतु त्यालाही सुद्धा एक वनवास मेंढे म्हणून आहे होता, त्याला घरी बोलवलं, त्याच्या हायस्कूलचा व्यवसाय केला मी स्वतः केला, मी मास्तरचा पोरगा असून सुद्धा. आणि असे असंख्य प्रसंग म्हणजे जातीच्या विरुद्ध, जातीवादाच्या विरुद्धात त्याही काळामध्ये मी आपल्याकडनं प्रयत्न केले. आई अंधश्रद्धा इथूनही मी सुद्धा प्रयत्न केले. आणि नंतर अडचणीच्या प्रसंगी मी कोणाला आर्थिक मदत दिली, घरचे मी पैसे चोरून सुद्धा दिले व्यवसायाला, आजपर्यंत नागरिक होती.
त्या काळामध्ये 50 वर्षाच्या अगोदर मी 200 रुपये चोरले घरचे आणि एका बाईला तिच्या व्यवसायासाठी मदत केली. असे असंख्य प्रसंग मी जीवनामध्ये घडवलेले आहेत. सांगायला वेळ लागतोय म्हणून सांगू शकत नाही. अपघातामध्ये सुद्धा कुठलाही अपघात असो मी जाऊन पडलो आहे. पुढे गाडीमध्ये 2 डबल सीट असेल, एखाद्याने हात दाखवला दुसऱ्याला तर मी थांबून जायचा आणि त्याला घेऊन गेलो. एखाद्या महिलेला बेहोशी आली असेल, ती वयाची किती आहे, पडली आहे, फिट आलेली आहे, तिला कर्जामध्ये घेऊन मी झाडाच्या खाली आणले आहे. असे असंख्य प्रसंग आहेत की जेणेकरून आज नाही हे अगोदरपासून आहे. आणि त्याच भूमिकेतून मी या दिघोरी परिसरामध्ये वावरलो आहे. आणि म्हणून माझ्या मनामध्ये प्रश्न, सामाजिक प्रश्न नेहमी डोक्यात असतात. आणि एक महत्वाचं म्हणजे एक पुरोगामी विचार आहे, अंधश्रद्धा विरोधीची भूमिका म्हणून माझी बजावतो. जातीवाद संपली पाहिजे, जातीवाद संपला पाहिजे, अशा प्रकारच्या भूमिकेतून मी वावरत असतो. आणि त्यातूनच हा जो माझा व्यक्तिगत जो विचार आहे त्या विचाराला मात्र खतपाणी देण्याचं काम, टॉनिक देण्याचं काम माझ्या ज्योतीने केलं आहे. ज्योतीच्याच प्रकाशात मी आज वावरतो आहे. त्या जर मी जर एकटा असतो तर मी कदाचित काम इतकं झपाट्याने केलं नाही. काली आपण तिथे गेलो होतो कॉर्पोरेशनला विकास ठाकरेंकडे, ज्या महिलांना जुळवण्याचं काम श्रेय त्यांनाच दिलं. जेव्हा मी रिटायरमेंट झालो आणि मी या सामाजिक कार्यामध्ये नागपूरला लागलो तेव्हा मी हिला प्रश्न म्हटलं मला महिलांचा संबंध नाही, संपर्क नाही, काही नाही, या कार्यामध्ये महिलांची फार गरज आहे. त्यावेळी त्या म्हणाल्या मी आता रिटायर्ड होतच आहे आणि त्या दृष्टीने तुमच्यासाठी आणि खरोखर मला एका सावित्री ती लाभली आहे, कारण त्यांच्या ताकदीमुळे कोरोनाच्या काळामध्ये 2-2.5 महिने आम्ही लोकांना जेवण दिलं. आजूबाजूच्या लोकांनी विरोध केला की आमच्या इथे कोरोना येईल म्हणून, पण ती सुद्धा सक्त राहिली. मुलगा आणि सून आणि ह्या आजाराने ग्रस्त होत्या कोरोनाने. 4 महिन्याचं बाळ अबॉर्शन झालं त्याचं. अशाही परिस्थितीत कुठे घाबरलो नाही आणि अव्याहत आम्ही कोरोनाच्या काळामध्ये, ज्यावेळी कोरोना फास्ट होता, वेगात होता, त्यावेळी गर्दी करता येत नव्हती, म्हणून त्यावेळी धान्य किट वाटलं. अगोदर आम्ही रोजची जेवण दिली. आणि असा जो प्रसंग आणि जे आज त्याच मूल्यातून मला आज योग नृत्य हे सामाजिक भूमिकेतून, समाजाच्या भूमिकेतून एक जातीयता मिटवण्यासाठी दृष्टीने, आरोग्य संवर्धनासाठी हे फार महत्वाचं आहे योग नृत्य, हे मी जाणलं. आणि म्हणून आपल्या सोबत आपल्या परिसरात मी जास्तीत जास्त ताकदीने आलो आणि म्हणून एवढं मोठं प्रेम आपण मला देण्याचा प्रयत्न केला आहे. आपलं प्रेम, आपला सद्भाव हा मला अधिक ताकदीने पुढे जाण्याला मदत करेल अशी मी अपेक्षा करतो. आपण मला बोलण्याची संधी दिली त्याबद्दल धन्यवाद.
खूप खूप धन्यवाद सर. आपण आपल्या आमच्या ग्रुपतर्फे आमची अशी इच्छा होती की आमच्या संचालक साहेबांचाही सत्कार सगळ्यांच्या समोरच व्हावा. तो वैयक्तिक झाला तुमच्या घरचा, पण ग्रुपतर्फे आम्ही सत्कार करतो. काही द्या, भेट कोणतीही असो, परंतु सत्कार सर्वांच्या समोर होईल हेही आम्ही मागणी मांडली, विनंती केली. एक वाढदिवसाची गिफ्ट आहे की आपल्याला त्यांनी आरोग्याची भेट दिली, आपलं आरोग्य सुदृढ राहावं ही त्यांनी सदिच्छा शुभेच्छा आपल्याला पण दिलेली आहे. या ठिकाणी सर्वांचं आभार म्हणून आपला हा कार्यक्रम संपला असं मी जाहीर करतो. यानंतर योग नृत्य होईल. सर्वांचे खूप खूप धन्यवाद.
जन्म दिवस अति शुभ हो तुमको, खुशियाँ मिले अपार, हमारी कामना है,
हमारी कामना है।
चढ़ो सफलता की सीढ़ी पर, जीत लो ये संसार, हमारी कामना है,
हमारी कामना है।
जन्म दिवस अति शुभ हो तुमको, खुशियाँ मिले अपार, हमारी कामना है,
हमारी कामना है।
चढ़ो सफलता की।
मागच्या मॅडम पायाकडे लक्ष द्या. Hand change. Change. Left to right चाले. चलो स्टार्ट. Relax. Right to left. चलो स्टार्ट.
जहाँ तेरी ये नजर है मेरी जान मुझे खबर है, जहाँ तेरी ये नजर है मेरी जान मुझे खबर है, बच ना सका कोई आए कितने लंबे हैं।
इधर यार जान किधर है, अरे देख इधर यार जान किधर है. मुझे अपना बना ले, गोरे बोले अपना बना ले, मुझे अपना बना ले. अपने सैया गले में डार पंजा मेरे गले का हार, तुम्हें फूल हिंडोले, ओ तुम्हें फूल हिंडोले, तुम्हें फूल हिंडोले. मेरी प्यारी बिंदु, मेरी भोली रे बिंदु, मेरी सुंदर बिंदु.
तीन तालियां. 1 2 3, 1 2 3.
आज
दो तालियां. 1 2 1 2. रिलॅक्स. चला, हात पुढे बसायचंय. चला, स्टार्ट. 1.